नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे मोठी अपडेट. एप्रिलमध्ये तुरीचे बाजारभाव किती असतील याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. 11,000, 12,000, 10,000च्या पुढे बाजारभाव जाणार. महाराष्ट्रामध्ये बघा बहुतेक तीन प्रकारच्या तुरी आहेत, पांढरी तूर, लाल तूर आणि काळी तूर. आता सध्याच्या दराचा जर विचार केला तर लाल आणि जी पांढरी तूर आहे हिला महाराष्ट्रामध्ये 7,000 ते 8,000 रुपयापर्यंत बाजारभाव आहे आणि जी काही काळी तूर आहे हिला 10,000, 11,000पर्यंत बाजारभाव आहे. मग येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव कसा वाढणार आहे आणि तुरीची जी काही काळी तूर आहे ही 12,000चा टप्पा व लाल आणि पांढरी तूर आहे ही 10,000चा टप्पा ओलांडणार काय, हा सर्व शेतकऱ्यांपुढे प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे नक्की ओलांडणार. कारण का बघा, महाराष्ट्रातील जे काही तुरीचं पर्सेंटेज जर बघितलं तर हे सध्या ढासळलेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये जसे काही सण आहे, लगीन सराई आहे, याच्यामध्ये तुरीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत असते. परिणामी महाराष्ट्रात तुरीचा आवक आणि जो काही पुरवठा आहे यांच्यातला जर गॅप बघितला तर हा वाढता आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसात तुरीला चांगला बाजारभाव भेटणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची एक अपडेट अशी की जे काही केंद्राने हमीभाव दिला आहे 7,550 याच्यापेक्षा जास्त दरामध्ये खरेदी करण्याची सूचना दिलेली आहे. परिणामी जे काही खरेदी केंद्र आहे यांच्यावरती शेतकरी जे काय आहे बाहेर तूर देण्यास जास्त पसंती करत आहे. म्हणजे 7,500पेक्षा जास्त बाजारभाव 100% सगळ्यांना मिळत आहे. कारण का खरेदी केंद्रांवरच्या नोंदी जर बघितल्या त्या अतिशय कमी नोंदी आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना बाहेर चांगला बाजारभाव खाजगी मार्केट असेल किंवा बाजार समित्यांमध्ये मिळत आहे. सध्याचा बाजारभावाचा विचार जर केला 7,500 रुपये ॲव्हरेज सरासरी बाजारभाव अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल या महत्त्वाच्या मार्केटमध्ये मिळत आहे. जालना या ठिकाणी आत्ताच्या मितीला सरासरी 7,500 रुपये तुरीला बाजारभाव आहे आणि जे काही काळी तूर आहे ही 8, 8.5, 9 हजारपर्यंत काही ठिकाणी आहे. मग येत्या काही दिवसामध्ये ही काळी तूर 9 हजारापर्यंत जाईल आणि जी काही तुमची लाल तूर आहे ही 8,000च्या पार जाण्याची 100% खात्री आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, जे काही नोंदी आहे ह्या अतिशय कमी लोकांनी केल्या आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या पिकांमध्ये तुरीचा समावेश होत असतो. महाराष्ट्रातील जे काही विदर्भातील जिल्हे आहे, नागपूर असेल, अमरावती असेल, वर्धा असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी मुख्य पीक जे आहे हे आपल्याला तूर बघता येईल. तर तुरीचं पर्सेंटेज बघितलं, अमरावती, बुलढाणा, नागपूर इथं सर्वात जास्त तूर होत असते. मग या तुरीला आजच्या मितीला जर बघितलं आपण मागणी आणि आवक, मागील काही दिवसातील बाजारपेठेचे व्हिडिओ आपण टाकत आहे, याच्यामध्ये जर बघितलं तर आवक 100, 200, 300, 400 क्विंटल सरासरी आवक आहे. म्हणजेच आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. आणि एकूण मागणीचा विचार जर केला तर बाहेरच्या राज्यांमधून सुद्धा चांगल्या प्रमाणात मागणी तुरीला येत आहे. परिणामी तुरीचे जे काही प्रॉडक्ट्स आहे या प्रॉडक्ट्समध्ये सुद्धा चांगली सध्या रीच विकायला मिळत आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव हे 100% वाढणार ही खात्री आपल्याला आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तूर 10,000, 11,000, 12,000च्या पार जाणार आहे. आपणास हे विश्लेषण कसं वाटलं आम्हाला कमेंट करून कळवा. आणि जे काही शेतकऱ्यांकडे तूर असेल तर त्यांनी थोडीशी साठवणूक केली तर योग्य प्रमाणात त्यांना चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट अपडेट तुरीचे बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी कमेंट करा की आपणास तुरीविषयी कोणत्या बाजारपेठेतील बाजारभाव बघायचा आहे. आपल्याला माहिती कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.